अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील आशा वर्कर आंदोलन करतात. अतिशय तुटपुंज्या पगारावर, मानधनावर ते काम करतात, पण शासन या आशा वर्कराकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज आझाद मैदानामध्ये फार मोठ्या संख्येने आशा वर्कर उपस्थित आहेत. त्या अनुषंगाने शासनाकडे यांची काय बोलणी झाली, शासन यांच्याविषयी काय धोरण अवलंबत आहे, ते आपण या लढ्याचे नेते आहेत आपण शंकर पुजारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की आपल्या मागण्या काय आहेत आणि शासन काय शासनाचं धोरण आहे याविषयी.
18 ऑक्टोबरला सुरुवातीला आशा गटप्रवर्तकांनी महाराष्ट्रामध्ये संप केला. 1 नोव्हेंबरला महाराष्ट्राचे जे आरोग्यमंत्री आहेत तानाजी सावंत यांनी संघटनांच्यावर चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आशांना आम्ही 7,000 रुपये मानधनवाढ महिन्याला देतो आहे आणि 2,000 रुपये भाऊबीज, त्याचबरोबर गटप्रवर्तक महिला आहेत त्यांना आम्ही 10,000 रुपये मानधनवाढ देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. परंतु त्याचं GRमध्ये रूपांतर केलं नाही, निर्णयामध्ये रूपांतर केलं नाही. नंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, ते म्हटले आशा गट, अंगणवाडी, आरोग्य कर्मचारी या सगळ्यांचा आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, म्हणून तो आम्ही मिटिंगमध्ये निर्णय घेतो. तर त्या कॅबिनेट मिटिंग झाल्यानंतर आम्ही त्यांना भेटलो, तर त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की आम्ही चर्चा केलेली आहे आणि वाढ नंतर देऊ. ही 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, पण 15 दिवसामध्ये त्यांनी अजूनही काही केलेलं नाही. बजेटमध्ये आम्ही बघितलं, बजेटमध्ये हां.
तुम्हाला थोडं रुकवतो. आता काय मिळतं आशा वर्करांना?
आता सध्या
आणि पगार, रेग्युलर पगार मानधन मिळतं का याबाबत?
रेग्युलर मानधन मिळतं त्यांना. महाराष्ट्र शासन 5,000 रुपये महिन्याला देतं, 2,000 रुपये हे भारत सरकारकडून मिळतात, म्हणजे एकूण 7,000. आणि त्यांना एक 72 कामं नेमून दिलेली आहेत, ते कामावर आधारित मोबदला, त्याचा मोबदला 1 रुपयापासून 100 रुपयेपर्यंत आहे. तर ती कामं आहेत, तर त्याचा असं मिळून त्यांना एक 9,000पर्यंत त्यांना एक सरासरी वेतन महिन्याला मिळतं आणि 14,000 रुपये हे त्यांच्या सुपरवायझर जे आहेत गटप्रवर्तक त्यांना मिळतं. हो.
मॅडम, महाजन मॅडम ना, बरोबर. तर या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आलात. आज अनेक दिवसापासून की 3,000 2,000पासून ह्या महिला काम करतात आणि ह्या ज्या महिला आहेत श्रीमंत घरच्या नसतात, सर्वसाधारण लहान शेतकरी असेल, अल्पभूधारक असेल किंवा ज्याला शेतीच नाही, शेतमजूर असतील, अशा कुटुंबातून या महिला येतात. तर अशाकडे शासनाचं दुर्लक्ष होतं आहे. काय तुमचं मत या आंदोलनाविषयी किंवा यांच्या मागण्याविषयी काय मत सांगाल?
मी ग्रामीण भागात काम करणारी कार्यकर्ती आहे, शेतकरी शेतमजुरांमध्येच काम करते. त्यामुळे त्यांची काय प्रकारची काळजी आशा वर्कर्स घेत असतात, आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी कर्मचारी असतील, हे सगळे देशाच्या आणि समाजाच्या पायाभरणीचं काम करतात आणि आरोग्याची निगा राखणं आणि काळजी घेणं हे अतिशय महत्त्वाचं काम हे आशा वर्कर्सकडे सोपवलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण आरोग्य यंत्रणा जी उभी आहे त्याच्या पायाशी कोण उभं आहे तर या आशा वर्कर्स. त्यामुळे त्यांचा हक्क जर सुरक्षित केले नाही तर त्यांच्या पाठीवर उभी असलेली आरोग्य यंत्रणा ही कशी निरोगी किंवा सुदृढ होईल हा मूलभूत प्रश्न आहे. आत्ता आमची आरोग्य चळवळीची मागणी अशी आहे की एकूण GDPच्या म्हणजे स्टेट GDP असेल किंवा राष्ट्रीय GDP असेल त्याच्या 6% निधी हा आरोग्यावर खर्च व्हायला पाहिजे आणि त्याच्यामधून मग या ज्या पायाभूत काम करणारे असे जे कर्मचारी आहेत त्यांच्या न्याय्य मानधनाचा प्रश्न हा सोडवला गेला पाहिजे. आणि या मागण्या अतिशय न्याय्य आहेत, या काही चैनीच्या, चंगळवादाच्या, ऐशारामाच्या मागण्या नाही. तर त्यामुळे या मागण्यांना सर्वसामान्य जनतेचा, नागरिकांचा पाठिंबा आहेच.
आता एक मिनटं मी तुम्हाला थांबवतो. आत्ता मध्ये एक 2 महिने 3 महिन्याच्या अगोदर एक विषय चर्चेला आला होता की तामिळनाडूचा सर्वप्रथम तामिळनाडू सरकारने आशा वर्करांचा अतिशय उत्तम उपयोग करून घेतला, त्याच्यानंतर कर्नाटक सरकारने त्याचा उपयोग करून घेतला आणि या आशा वर्करच्या बलबुत्यावर तिकडची जी आरोग्य व्यवस्था आहे अतिशय सुदृढ झालेली आहे आणि खूप प्रभावी झाले असं म्हटलं जातं. तो प्रयोग महाराष्ट्रामध्ये का पाहायला मिळत नाही?
तामिळनाडूचं मॉडेल इथे राबवा ही आमची खूप पूर्वीपासूनची मागणी आहे आणि ते म्हणजे पूर्ण आरोग्य व्यवस्थेचा ढाचाच जो त्यांनी स्वीकारलेला आहे आणि ज्या प्रकारची जनतेपर्यंत पोहोचणारी अशी आरोग्य यंत्रणा आहे ती महाराष्ट्रात राबवली गेली पाहिजे. पण महाराष्ट्राची नुसती इमेजच पुरोगामी ठरवण्यात आलेली आहे, प्रत्यक्षात मात्र त्यांचे सगळे आणि विशेषतः हे सरकार आल्यापासून, भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून तर त्यांची सगळी वाटचाल ही अंबानी अदानींना बलदंड करणं आणि धनवान करण्याकडे आहे आणि सामान्य जनतेला नागवण्याकडे. त्यामुळे आम्ही भीक देऊ, आम्ही रेशन निवडणुका आल्यानंतर मोफत देऊ, पण हक्क देणार नाही, हा त्यांचे जे सूत्र आहे त्यांच्या राजवटीचं, ते सर्वच प्रकारचे हक्क सर्व कामगारांना, शेतकऱ्यांना नाकारतात. त्यामुळे ते शेतमजूर असू देत, ते माथाडी कामगार असू देत, ते असंघटित क्षेत्रातले अन्य कामगार असू देत, कामगारांचे हक्क नाकारणे हा त्यांच्या राजवटीच्या सूत्राचा एक भाग आहे आणि त्यामुळे ते सातत्याने कामगारांना त्यांचे हक्क नाकारतात. त्यामुळे या सगळ्या कामगारांचे लढे एका हातात हात गुंफून उभे राहिले पाहिजेत आणि तसा प्रयत्न आमचा सातत्याने चालू आहे.
तुम्ही असंघटित क्षेत्रामध्ये काम करताय, शेतमजुराविषयी सुद्धा काम करताय. कदापि शेतकऱ्यांना जे काय 2000 रुपये मिळतात, त्याबरोबर शेतकऱ्यांचं कधी काळी कर्जही माफ केलं जातं, पण यामध्ये भरडला जातो तो शेतमजूर, त्याला काहीच मिळत नाही. त्याच्याविषयी शासनाचं काही धोरण नाही, कुठली योजना नाही. त्याविषयी तुमचं काय मत आहे, त्याच्याविषयी काय तुमची तयारी आहे?
नाही, शेतमजुरांची तर सर्वात हलाखीची अवस्था आज आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर आज कोणत्याही भागातला शेतमजूर घ्या, तो मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतो.
कारण त्यांना त्यांच्या म्हणजे स्थानिक ठिकाणी रोजगार मिळत नाही किंवा सातत्याने रोजगार मिळत नाही. त्यामुळे स्थलांतर त्याच्या पाचवीला पुजलेलं आहे अशी परिस्थिती आता आहे. मी आदिवासी भागात काम करते, त्यामुळे आत्ता आमच्या भागात बघितलं तर सगळ्या वाड्या ओस आहेत, फक्त म्हातारे कोतारे वाड्यांवर असतील, बाकी सगळेजण स्थलांतरित. आणि त्यांच्या आरोग्याची परिस्थिती तर फार बिकट आहे. आरोग्याचीच नाही, सर्वच प्रश्नांची वाट आहे, कारण प्रचंड प्रमाणात शोषण आहे. त्यांना कुठे दाद फिर्याद, आणि जे स्थलांतर होतं ते आंतरराज्यीय स्थलांतर होतं. आणि भारतीय जनता पक्षाने जे 44 कामगार कायदे रद्द केलेले आहेत, त्याच्यामध्ये खूप मोठा फटका हा या शेतमजुरांना आणि स्थलांतरित मजुरांना बसतो. त्यामुळे या देशाचा पाया जे रचतात तो सगळा कष्टकरी वर्ग, शेतकरी वर्ग आज भरडला जातोय. आणि तरीही यांच्या वल्गना आणि घोषणा मात्र चालू आहेत की आम्ही 2047मध्ये ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करणार. ती कशी होणार? मग नुसत्या डॉलर इकॉनॉमीची स्वप्न दाखवून तळागाळातल्या समाजाला जर असं भरडलं जाणार असेल, त्यांचे हक्क नाकारले जाणार असतील, तर कोणता विकसित भारत जन्माला येणार आहे? तो फक्त अंबानी अदानींचा विकास करणारा भारत असेल, तो सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा भारत देश नसेल, हे नक्कीच. त्यामुळे हे वास्तव पुढे आणण्याची गरज आहे. यांचे जे भोंगे वाचतायत विकसित भारताचे आणि स्वप्न दाखवणारे, त्याची पोलखोल करण्याची गरज आहे. आणि जो खोटेपणा त्यांनी आशा वर्कर्सच्या बाबतीत केला आहे, नोव्हेंबरमध्ये जाहीर केलं आणि आजपर्यंत त्याची अंमलबजावणी नाही, हा खोटेपणा त्यांचा प्रत्येक क्षेत्रात सुरू आहे, तो खोटेपणा समोर आणला पाहिजे.
ते बालकं असो, त्यानंतर सगळं म्हणजे A to Z सेवा आमची असते. गरोदर मातेला नोंदणीपासून, जेव्हा ती आमच्या गावामध्ये येते, पात्र जोडपीपासून तिची काळजी घेणं, दर महिन्याला तिच्या घरी जाणं, मासिक पाळीचे रजिस्टर मेंटेन्स करणं, गरोदर झाल्यानंतर तिची काळजी घेणं, मातासभा घेणं, मातेसभामध्ये काउन्सिलिंग करणं, छोट्या मुलांचं लसीकरण झालं का त्याच्यावर लक्ष देणं, म्हाताऱ्यांना BP sugar असते तर त्यांचा फॉलोअप घेणं, त्यांना BP sugar तपासणीसाठी आणणं. काही नाही करत हो आशा वर्कर. प्रत्येक हेडवर काम करते, पण त्या हेडचे पैसे किती तर पोटापुरतेही नाही. हेडचे पैसे पोटापुरतेही नाही. कामाच्या मागं दाम. जर माझं कार्यक्षेत्र 1300 लोकसंख्येचं आहे तर मिनिमम फक्त मला 3000 आणि 3500 मानधन मिळते, तेवढ्यानं मी भागते का? आज महागाई किती वाढलेली आहे आणि हे 1 किलो अनाज देते महिन्याचे, 1 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ खरंच पुरते का? आणि इकडे म्हणते की 7,000 खूप मोठी रक्कम झाली, कितपत मोठी झाली? आज एक किलो गव्हामध्ये जगून तर दाखवा यांनी. आम्ही आशा वर्कर आहो, आम्ही तळागाळात काम करतो. रात्रीच्या अपरात्री आम्ही गरोदर मातेसोबत.
हा तुमचा विषय कळला साहेब. शासनामधून म्हणजे सरकारकडून काय बोलण्यासाठी तुम्हाला काय प्रतिनिधी मंडळाला बोलवलंय काय, म्हणजे काय बोलणं झालं का कोणाशी?
प्रतिनिधी मंडळांना आता 8 दिवसामध्ये बोलवलेलं नाही, परंतु ते परस्पर असं जाहीर करतायत की आशांना महिन्याला 25,000 रुपये मिळतात.
तर हे धादांत खोटं आहे. तर त्यांनीच जाहीर केलेली घोषणा अशी आहे की यापूर्वीचे 7,000 मिळतात आणि कामावर आधारित 2-3 हजार रुपये मिळतात, याच्यापेक्षा जास्त मिळत नाहीत. आमची संघटनेची मागणी अशी आहे की महिन्याला 26,000 रुपये मिळाले पाहिजेत आजच्या या महागाईच्या काळामध्ये, कारण यांना महागाई जोडलेली नाही, त्यामुळं सतत मानधनवाढ मागावी लागते.
किती दिवसापासून आपलं आंदोलन चालू आहे?
आता हे 19वा दिवस आहे, 21वा, सॉरी, 21वा दिवस आहे.
19वा दिवस.